दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
क्रीडा भारती सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच जिल्हा कबड्डी आणि राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान शिंदे चौक येथील शिवस्मारक येथे राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती राजेश कळमणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सन दोन हजार बारा पासून या स्पर्धेचा उपक्रम अखंडपणे राबविला जात असून सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंना दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं आणि ग्रामीण शहरी कबड्डी खेळामध्ये एकसंध ठेवण्याचं कार्य या माध्यमातून सातत्यानं सुरू आहे. आतापर्यंत किशोर गट, महिला गट आणि पुरुष गटासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यंदा वीस संघ सहभागी होणार आहेत. प्रो कबड्डी लीगचे राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू यावेळी मैदान गाजवणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं राकेश कदम, रोशन बाईकर, अश्विन देसाई यांचा खेळ पाहायला मिळणार आहे, असंही ते म्हणाले. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यांना महिला होमिओपॅथिक कॉलेजच्या वतीने एक लाखाचं पारितोषिक असून द्वितीय पारितोषिक डॉक्टर विलास हरपाळे पीजी कॉलेज यांच्या वतीनं पन्नास हजार रुपये, तर तृतीय पारितोषिक विद्या इंग्लिश स्कूलच्या वतीनं वीस हजार रुपये आणि चतुर्थ क्रमांक पटकावणाऱ्यांना परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यामार्फत दहा हजार रुपये रोख रक्कम, डॉक्टर हेडगेवार चषक ही प्रतिष्ठेची ट्रॉफी, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
शिवस्मारकाने क्रीडा भारतीच्या वतीने दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय पालकमंत्री गोरेसाहेब यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. या स्पर्धेसाठी बक्षीस एक लाख पन्नास हजार, वीस हजार, दहा हजार अशी चार बक्षीस आहे. या स्पर्धेमध्ये एकूण बावीस संघांनी भाग घेतलेला आहे. त्यामध्ये प्रो कबड्डी खेळणारेही दोन चार खेळाडू चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचाही आपल्याला खेळाचा लाभ मिळेल पाहण्याचा. एकंदरीत या सगळ्या स्पर्धा संध्याकाळी सहा ते रात्री नऊ दहा अशापर्यंत चालेल. आज उद्घाटन आहे, रविवारी संध्याकाळी त्याचा समारोप आहे. सर्व प्रेक्षकांनी, क्रीडाप्रेमी नागरिकांनी या संधीचा पाय फायदा घेऊन जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धा पाहण्यासाठी यावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेस शिवस्मारक मंडळाचे रंगनाथ बंकापुरे, डॉक्टर विलास हरपाळे, नरहरी मुळे, मरगू जाधव, ज्ञानेश्वर मॅकल, अरुण उपाध्याय आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.